उद्योगाची चौकशी नाशिकसाठी झालेली आहे. एक ऑटोमोबाईल सेक्टरमधला आहे आणि दुसरा डिफेन्समधला आहे. आणि मी मागच्या वेळी देखील सांगितलं होतं की पाच डिफेन्स क्लस्टर जी मंजूर झाली त्याच्यामध्ये नागपूर आहे, शिर्डी आहे, नाशिक आहे, पुणा आहे आणि रत्नागिरी आहे. त्याच्यामुळे नाशिकमध्ये देखील डिफेन्सवर आधारित जे प्रोजेक्ट आहेत त्यांच्याशी आमच्या चर्चा चालू आहे आणि डिफेन्समध्ये देखील आपण ऐंशी टक्क्यापेक्षा पुढे जाऊन चर्चेला प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. त्याच्यामुळे डिफेन्सचा देखील एखादा प्रोजेक्ट या ठिकाणी येऊ शकतो. आणि हे मी जर तरवर सांगत नाही, आजच्या तारखेला तुम्ही लिहून ठेवा, डिफेन्स किंवा ऑटोमोबाईल सेक्टरमधला एक मोठा प्रोजेक्ट काही कालावधीमध्ये नाशिकमध्ये येणार आहे. इंडिया बुल्सच्या इंडिया बुल्सच्या बाबतीमध्ये मी प्रयत्न करतोय असं कधी बोललेलो नाही. इंडिया बुल्सची जागा काढून घेण्याचं पहिलं धाडस उद्योगमंत्री म्हणून मी केलेलं आहे. इंडिया बुल्स त्या सगळ्या कारवाईच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये गेलेली आहे. आम्ही आमचं जे काही कोर्टामध्ये म्हणणं मांडायचं ते आम्ही सक्षमपणानं मांडतोय. असाच प्रकार रत्नागिरी जिल्ह्यातल्या सातशे एकर जमिनीवर झालेला होता, तिथे आम्ही यशस्वी झालेलो आहोत. तसंच इंडिया बुल्सच्या बाबतीमध्ये आम्ही यशस्वी होऊ. डिफेन्स क्लस्टर भामरे साहेबांनी सांगितलं होतं ते कदाचित सेंट्रल गव्हर्नमेंटचं असेल, मला त्याच्याबद्दलची कल्पना नाही, परंतु मी जे डिफेन्स क्लस्टर सांगितली पाच, ती महाराष्ट्र सरकारची आहे आणि त्याच्यामध्ये कुठच्याही परिस्थितीमध्ये डिफेन्सचा प्रकल्प हा नाशिकमध्ये येणार म्हणजे येणार. पहिली गोष्ट, मी उद्योगमंत्री मागचे आले नाहीत असं म्हटलेलंच नाही.
आपल्याला जो काही इनपुट मिळतो, आपण भाषणात पण बोलला आणि नाशिककरांची मतं आपण पण अं, व्यक्त केली.
एक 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 मी परत एकदा सांगतो, आपला आदर ठेवून, मी मागचे उद्योगमंत्री इथं आले नाहीत असं मी अजिबात म्हटलेलं नाही. मी उद्योजकांच्या भावना ज्या काही त्यांनी व्यक्त केल्या का ना, त्यांनी ते सांगितलेलं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं मी माझ्या तोंडानं नाशिकला काय दिलं आणि नाही दिलं हे सांगण्यापेक्षा कधीतरी उद्योजकांची जर आपण प्रेस कॉन्फरन्स घेतली तर मी खरं सांगतोय की खोटं सांगतोय हे चित्र स्पष्ट होईल. आणि माझ्या समोर जर त्यांना विचारलं तर कदाचित असा गैरसमज होईल की माझ्या दबावाखाली ते बोलतायत. मी गेल्यानंतर त्यांना प्रश्न विचारलं तर याचं
नाही, आपण आपण दिलेलं आहे, आपण सांगितलं तर जास्त सोपं होईल.
नाही, दिलेलं सांगण्यापेक्षा ज्यांनी घेतलंय त्यांनी सांगितलेलं चांगलं राहतं आणि त्याच्यामुळं आम्ही दिलंय की नाही हे देखील सिद्ध होतं. मी साहेब तुम्हाला शंभर टक्के, आता त्याच्यामधनं तुम्ही कसं घ्यायचं हे तुम्ही ठरवा, पण मी तुम्हाला ग्वाही देतो की कदाचित ऑटोमोबाईल सेक्टरच्या अगोदर डिफेन्सचा प्रोजेक्ट इथे येईल, परंतु डिफेन्सचा प्रोजेक्ट इथे येणार हे निश्चित आहे. फक्त मी आज त्या कंपनीचं नाव एवढ्यासाठीच घेत नाही, त्यांना इन्सेंटिव्ह जोपर्यंत आपण त्यांना पाहिजे तसा देत नाही तोपर्यंत ते फायनली येस म्हणत नाही. नाहीतर मी तुम्हाला सांगितलं की ऐंशी टक्के चर्चा यशस्वी झालेली आहे, फक्त वीस टक्के जी झाली ती पाहिजे तर मी इथे येण्यापेक्षा जी डिफेन्समधली इंडस्ट्री इथे येणार आहे त्या संचालकाला, त्या उद्योजकाला इथे पाठवेल आणि ते स्वतः इथं प्रेस घेतील.
न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.